नमस्कार, संचित TV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या मी आहे कुपवाड येथे असणाऱ्या शाश्वत फार्म्स या ठिकाणी. तर सध्या कुपवाडमध्ये असणारे जे फार्म आहे त्याचे ओनर आहेत संदीप विश्वनाथ आवटे, रामपूरचे आहेत, पण कुपवाडसारख्या ठिकाणी त्यांचं गेल्या कित्येक वर्षापासून ही शेती आहे आणि याच शेतीमध्ये त्यांनी हे शेळी फार्म केलेलं आहे. या शेळी फार्मबरोबरच या ठिकाणी देशी गोसंवर्धनाचं सुद्धा त्यांनी काम करतात, गोशाळा देखील आहे आणि या व्यतिरिक्त चाऱ्याचं या ठिकाणी मॅनेजमेंट कसं आहे, शेळीसाठी फार्म कोणत्या पद्धतीने उभं केलेलं आहे, शेळीसाठी किती भांडवल आपल्याला सुरुवातीला लागतं, अशा अनेक प्रश्नावरती आता आपल्याला संदीपजी माहिती देणार आहेत. एकदम गेल्या 5 वर्षापासून त्यांना या शेळी फार्ममधला अनुभव आहे. सध्या जास्त प्रमाणात ब्रीड वाढवण्यापेक्षा कमी ब्रीडपासून सुरुवात करून आज 5वं वर्ष आहे, तर खूप छान पद्धतीने इथं शेळीपालन आपल्याला बघायला मिळतंय. म्हणूनच आज आपण त्यांच्याकडे आलेलो आहोत. संदीपजी, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या संचित TV न्यूजमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
काय सांगाल, तुमचा परिचय?
माझं नाव आहे संदीप विश्वनाथ आवटे. सध्या मी राहायला विश्रामबाग सांगली येथे आहे. शिक्षण माझं BE civil झालं आहे. वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीमधून माझं शिक्षण झालेलं आहे. आणि शिक्षणानंतर सुरुवातीला मी माझ्या सिव्हिल रिलेटेड कामं करत करत शेतीबद्दल ओढ असल्याकारणानं साधारण आपलं जे लॉकडाऊन लागलं त्याच्या अगोदर एक वर्षभरापूर्वी मी हा अभ्यास चालू केला होता आणि तो करत करत आता हे 5चं वर्ष आहे.
हां, अच्छा
मी सध्या ह्या आपला शेळीपालन आणि एक 2 वर्ष झालं मी देशी गोपालन या दोन व्यवसायात सध्या काम करत आहे.
अच्छा अच्छा. आता मला सांगा, तुमचं BE civil engineering झालेलं आहे, म्हणजे एक उच्च शिक्षित असून सुद्धा शेळी पालनाकडे किंवा शेळी पालन करण्याचा विचार कसा आला?
हां, याच्या मागचं कारण लहानपणापासून म्हणा किंवा सुरुवातीपासून शेतीकडे एक ओढा होता आणि मूळचं कुटुंब आमचं शेतकरी कुटुंबच आहे.
अच्छा. हम्म.
आमनापूर जे आमचं गाव आहे, पलूस तालुका सांगली, तिथं आजी आजोबा शेतीत काम करत होते.
हा.
वडिलांनी सुद्धा लहान असताना शेतीत काम करत करत शिकलेले आहेत आणि वडिलांच्याकडून ह्या गोष्टी आम्ही ऐकत होतो.
अच्छा. हम्म.
तसंच कधी गावाला गेलो तर तिथं माझा जो चुलत भाऊ आहे, मोठा भाऊ नितीन आवटे, तो मला शेतात घेऊन जायचा, ट्रॅक्टर वगैरे आम्ही तिथं चालवायचो.
हा. अच्छा.
त्यामुळे ती एक ओढ कायम राहिली होती आणि कायम इच्छा होती की शेतीत काहीतरी करावं.
हम्म.
पण इथं शहरात राहत होतो, शिक्षण चांगलं चालू होतं, इंजिनिअरिंग वगैरे चालू होतं, त्यामुळे काय शेती तशी करायला मिळत नव्हती.
बरोबर. हम्म.
पण सिव्हिलचं शिक्षण झालं, मग एक वर्ष जॉब केला, परत त्याच्यानंतर स्वतःचा व्यवसाय चालू केला.
बर. हा.
कॉन्ट्रॅक्टिंगमध्ये बांधकामाचे वगैरे पेट्रोल पंपाचे आम्ही कामं घ्यायला लागलो, ते करत होतो.
हम्म. हा.
त्या काळात मग थोडंसं शेतीचं थोडं डोक्यातून गेलं होतं. पण एक काळ असा आला की आपल्याला मेन व्यवसायाबरोबर एक काहीतरी जोडधंदा पाहिजे असं जाणवायला लागलं.
अच्छा. पाहिजेच.
आणि त्यावेळेला मला परत पुन्हा आठवण झाली जी माझं मूळचं जे एक ओढा होता शेती, मग शेतीशी संबंधित काहीतरी गोष्ट चालू करावी अशी इच्छा व्हायची कायम.
हम्म. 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 अच्छा. बरोबर.
मग त्यानुसार मग आपल्याला काय जमणार आहे, कारण आपल्याला मूळ व्यवसाय तर सोडायचा नाही आहे, प्लस आपण शेतीत असं काय फार राबलेलं नाही लहानपणापासून.
हा. बरोबर.
आता अचानक जाऊन मी राबणार म्हटलं तर मला ते जमणार नाही, साहजिक होतं.
बरोबर.
त्यामुळं काय जमेल हा विचार करत करत मी शेळी पालनावर आलो आणि त्याचा व्यवस्थित अभ्यास वगैरे चालू करून ज्यावेळी मला कॉन्फिडन्स आला की आता मी हे चालू करू शकतोय, त्यावेळी मी हे चालू केलं.
अच्छा. हम्म. संदीपजी, मला सांगा, शेळीला गरिबांची गाय म्हणतात.
बरोबर
आपल्याकडे गरिबांची तर गाय आहेच, प्लस देशी गाईचं सुद्धा तुम्ही या ठिकाणी गोशाळा केलेला आहे.
बरोबर.
काय सांगाल याबद्दल?
ते सुद्धा पुन्हा असंच आहे की शेतीवरचं प्रेम आणि सध्या शेती जगवण्यासाठी जे काय सेंद्रिय गोष्टींच्याकडे आपण वळा लागलोय, त्यातला मुख्य धागा आहे देशी गाई.
बरोबर.
जर तुमच्याकडे देशी गाई नसेल तर ते सेंद्रिय वगैरे करणं काही शक्य नाही आपल्याला, आणि जे रासायनिकरणाचा मारा आहे त्याच्यातच आपण पुन्हा गुरफटून जाणार आहे.
बरोबर.
म्हणून देशी गाईकडं पहिल्यांदा मी बघितलं.
बरोबर.
दुसरं, देशी गाईबद्दल थोडीफार माहिती घेत गेलं तर तसं कळत गेलं की आपल्या हिंदू धर्मानुसार तर आपण आईच मानतो देशी गाईला, पण ते काय एवढं पहिल्या डोक्यात नव्हतं.
हां. बरोबर.
पण जसं अभ्यास करत गेलं तसं जाणवत गेलं की खरोखरच ती आपली आई आहे, कारण ती एवढ्या काही गोष्टी आपल्याला देते.
बरोबर.
म्हणजे जशी आपली आई आपल्याला सांभाळते तशी देशी गाईनं आजपर्यंत आपल्याला सांभाळत आलेलं आहे.
बरोबर.
आणि मधल्या काही काळात जी संकरित गाई वगैरे आल्या किंवा आपण दूध उत्पादन वाढवण्याच्या प्रयत्नात आपण आपल्या देशी गाईला विसरून गेलो, तिला मागं ठेवलो किंवा तिला खाटकाचा वस्ता दाखवला, मग ह्या गोष्टी मला मनाला लागल्या.
हां, हां. हं. हं,
त्यामुळे म्हटलं एक तरी देशी गाई घ्यावी.
हं.
म्हणून मी एक माझे मित्र आहेत विनायक पाटील म्हणून टाकळीचे, त्यांच्या घरची गाई छान आहे आणि त्यांना जी पाडी झाली त्यांना मी विनंती केली की ही पाडी मला द्या, आणि त्यांनी सुद्धा ती 6 महिने झाल्यावर मला ती पाडी दिली.
अच्छा. हं. बरं. अच्छा.
ती पहिला माझ्या घरात इथं म्हणजे माझ्या फार्मवर मी आणली आणि ती आल्यापासून काय माहीत नाही पण माझ्या देशी गोवंश जो आहे माझ्याकडचं, जे देशी गोधन आहे ते वाढतच गेलं, एक वर एक वर गाई येत गेल्या.
हं. हं, हं. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप इंटरेस्टिंग स्टोरी असणार आहे. मी यांच्या या प्रश्नाच्या माध्यमातून हा सगळा उलगडा होणारच आहे. संदीपजी, अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे. शाश्वत शेती किंवा शाश्वत फार्म्स म्हणून आपल्या या फार्म हाऊसला तुम्ही नाव दिलेलं आहे. शाश्वत हा एक विचार कसा आला आणि त्याचा आता ह्या सगळ्या व्यवसायामध्ये कसा उपयोग होतो?
शाश्वत नावाबद्दल बोलायचं झालं तर दोन गोष्टी आहेत. एक तर माझं पूर्वीपासून श्री गणेशावर श्रद्धा आहे, माझं आराध्य दैवत आहे श्री गणेश.
अच्छा. हं, हं.
शाश्वत हे गणेशाच्या एका नावापैकी आहे.
बरं.
दुसरा शाश्वतचा अर्थ फार सुंदर आहे, कधीही न संपणार, कधीही न मिटणार.
बरोबर.
मग असं काहीतरी आपल्याला या शेतीच्या व्यवसायात करायचं होतं.
हं, हं.
मी हा जो शेतीचा व्यवसाय चालू केला याला नाव दिलं वत्सला ॲग्रो वर्ल्ड म्हणून. त्याच्या अंतर्गत हा शाश्वत फार्म हा माझा पहिला उपक्रम आहे आणि मला शेतीसंबंधी असे अनेक बरेच उपक्रम करायचे आहेत डोक्यात, पण हळूहळू होतील जसं आपल्या समोर येतील.
अच्छा. हं. बरोबर.
त्यामुळं शाश्वत शेती कुठेतरी करायची होती आपल्याला, त्यामुळे शाश्वत हे नाव मी निवडलं.
हं, हं. अच्छा. आता जाऊयात महत्वाच्या विषयाकडे, तो म्हणजे शेळीपालन. सुरुवात कधी केलात आणि पहिल्या टप्प्यात किती ब्रीड पासून सुरुवात केलात आणि कोणत्या जातीपासून शेळीपालन सुरुवात केली?
शेळी पालनाची सुरुवात तशी मी 2019 पासून चालू केली म्हणा, किंवा प्रत्यक्ष पाळत नसलो तरी मी अभ्यास चालू केला.
अभ्यास केला. अच्छा.
सुरुवातीला सांगलीमध्ये एक ट्रेनिंग आलं होतं मार्केट यार्ड येथे आमचं, हुमनाबादी सरांनी ते घेतलं होतं.
हां. हं.
त्यांच्याकडे मी ट्रेनिंग घेतलं. तिथं मला शेळी काय हे कळलं, कारण मी तुमच्या आमच्यासारखा पहिला गाडीत बसून जाताना रस्त्यानं शेळी बघणे ह्याच्या पलीकडे शेळी मला माहीत नव्हती.
अच्छा. <laughs> अच्छा.
मग तिथं मला शेळी कळाली.
हं.
तिथून मी परत आपलं जे शिरवळचं वेटरनरी कॉलेज आहे तिथं ट्रेनिंग घेतलं.
हं.
सोनावणे सरांच्या अंडर ते ट्रेनिंग झालं होतं.
अच्छा.
तिथं अजून चांगली माहिती मिळाली.
हं.
आणि त्याच्यानंतर लकीली मी म्हणतो माझ्या नशिबानं लॉकडाऊन पडलं.
<laughs> हो, हो.
लॉकडाऊन बऱ्याच जणांना वाईट गेलं, त्यामुळं मी त्याच्याबद्दल माझ्यासाठी ते चांगलं झालं की बऱ्याच लोकांनी ऑनलाईन ट्रेनिंग चालू केलं त्यावेळेला.
बरं.
आणि अगदी परभणीचे जे पशुवैद्यकीय हे आहेत संस्था आहे तिथे त्यांनी घेतलं. असे 4-5 ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग झाले, ते मी अटेंड केले.
अच्छा.
त्यामुळे मला शेळीपालनाचा सखोल अभ्यास झाला.
हं.
आणि लॉकडाऊन थोडंफार उठल्यावर मी बऱ्याच फार्मला भेट दिल्या, तिथला अभ्यास केला.
हं.
आणि मी 2021च्या मार्चमध्ये आपला हा व्यवसाय प्रत्यक्ष इथं शेळी आणि बोकड आणून चालू केला.
अच्छा. कोणत्या ब्रीड, कोणत्या व्हरायटी पासून सुरुवात?
सुरुवातीला मी सगळ्याच व्हरायटी आणल्या होत्या.
हं, हं.
पहिली खरेदी मी बिटलच केली होती, कारण बिटलचं मार्केट त्यावेळेला नुकतंच चांगलं जोर धरत होतं.
हं.
आणि बाकी ब्रीडबद्दल माहिती असावी म्हणून मी सोजत आणली, सिरोही आणली, बोअर आणली आणि 2 क्रॉसच्या पण जाती होत्या माझ्याकडं.
हं. हं. अच्छा.
अशा करत करत एक पहिल्या वर्षी मी 20-25 जनावर गोळा केली होती. कुठेही एका ठिकाणाहून ही सगळी जनावर घेतलेली नव्हती, वेगळे एखाद दुसरं जनावर असं वेगवेगळ्या ठिकाणाहून मी आणत होतो.
हं, हं. अच्छा.
अशा ठिकाणी वेगवेगळ्या जातीचे असे पहिले 2 वर्ष मी त्या सगळ्या जातींवरच काम केलं.
काम केलं.
आणि त्याच्यानंतर मला लक्षात आलं की आता आपण बिटलवर पूर्णपणे लक्ष देऊ शकतोय.
हं.
ब्रीडिंगमध्ये सध्या महाराष्ट्रात बिटल चांगली चालू आहे आणि मी जे करायला लागलोय ते बंदिस्त शेळीपालन आहे.
अच्छा.
आणि बंदिस्त शेळीपालनमध्ये काही ठराविक जाती चांगला साथ देतात आपल्याला, कारण मूळची शेळी फिरस्ती जनावर आहे, त्यांना बंदिस्त करणं अवघड काम असतं.
हां. फिरस्त आहे. बरोबर.
मग त्यात ज्यासाठी जाती लवकर सेट होतील आपल्या बंदिस्त फार्मला, त्यांच्यावर लक्ष केंद्रित केलेलं चांगलं.
हं.
मग बोर असो, बिटल असो किंवा आणि एका दुसरी जात आहे ज्या याला सेट होतात, त्यातील मला बिटल बरी वाटली.
हं.
त्यामुळे मी आपल्या माझ्या बाकीच्या इतर जातीच्या शेळ्या काढत काढत बिटलवर पूर्णपणे लक्ष दिलं.
तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय, शेळी पालन करत असताना त्यापूर्वी यांचा जो अभ्यास आहे, वेगवेगळ्या ट्रेनिंग सेंटरला त्यांनी भेटी देऊन तिथून काही नॉलेज त्यांनी सुरुवातीला घेतलेलं आणि त्यानंतरच मग खऱ्या अर्थानं प्रॅक्टिकल करण्यासाठी ते उतरलेले आहेत. त्यामुळे नक्कीच यांचा जो अनुभव आहे तो प्रत्येक नवीन शेळीपालन सुरू करणाऱ्या अनेक व्यावसायिकांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. सर, काय सांगाल, सुरुवातीला काही अडचणी याच्यामध्ये आल्या का?
सुरुवातीला अडचणी बऱ्याच आल्या. ॲक्च्युली मी ट्रेनिंग घेतल्यामुळे मला कल्पना होती की काय अडचणी येऊ शकतात, त्यामुळे मी काळजीपूर्वकच सुरुवात केली.
हं.
तरीसुद्धा नवीन लोकांना ज्या अडचणी येतात त्या आल्याच. आणि एक मोठा PPR असा रोग माझ्या फार्मवर आला आणि पहिल्या 3 महिन्यानंतरच तो चालू झाला आणि पुढचे 2-3 महिने तो चालू होता.
बापरे! हं. अच्छा.
मग नशिबानं मला आमचे राजमाने सर म्हणून इथले डॉक्टर आहेत जे आपल्या इथे व्हिजिटला येतात, त्यांनी चांगली साथ दिली.
हं.
त्यामुळे मी फार मोठं नुकसान झालं नाही, तरीसुद्धा माझे 4-5 जनावर दगावली त्याच्यामध्ये.
हां. बापरे!
आणि एक मोठा धडा शिकायला मिळाला सुरुवातीला त्याच्यातून.
हं.
आणि नंतर मग त्याच्यातून मी तयार होत होतो, औषध उपचारमध्ये, इंजेक्शन देण्यामध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये मी तयार झालो आणि पुढं वॅक्सिनेशन वगैरे प्रॉपर वेळेवर करून मी ह्या सगळ्या गोष्टीवर मात केलेली आहे.
फोकस केला.
हो.
अच्छा.
आणि दुसरा ह्या व्यवसायात अडचण येते म्हणजे कामगारांची.
बर.
बरेच जण म्हणतात हे कामगारांच्या जीवावर हा व्यवसाय करू नये, आणि ते खरं आहे.
हा.
फक्त मला थोडं मोठ्या प्रमाणात करायचं होतं आणि माझं शेत जे आहे जिथं मी करतोय ते माझ्या घरापासून बरंच लांब आहे, तर मला कामगार ठेवणं हे क्रमप्राप्त होतं, त्यामुळे मी ठेवलं.
बरोबर.
पण मला इथं कामगारांच्याकडून बराच त्रास झालेला आहे आणि त्यातून सुद्धा मी मार्ग काढत काढत अजून तरी माझं व्यवस्थित चालू आहे.
अच्छा, आता सध्या कामगार घेऊन काम करताय की स्वतः करताय?
सध्याच्या कंडिशनला कामगार नाही आपल्या farmer, आम्ही नवरा बायको दोघंच काम करतो आणि सुट्टी असेल त्या दिवशी माझी मुलं सुद्धा मला मदत करतात.
बर. वा. मंडळी बघू शकताय, स्वतः इंजिनियर आहेत, उच्च शिक्षित आहेत, पण सध्या पती पत्नी दोघंही या ठिकाणी राबतायत आणि त्यामुळंच कदाचित ह्यांना जे मिळणारं यश आहे ते लवकर आलेलं आहे. सर, पुढे जाऊयात आपण आता. या शेळी फार्मवरती चाऱ्याचं व्यवस्थापन कसं आहे, कोणत्या पद्धतीचे चारे या शेळी पालनासाठी लागतात?
मुख्यतः माझी ही जमीन आहे ती मुरमाड जमीन आहे, खडकाळ जमीन आहे, त्यामुळे सर्वच प्रकारचे चारे इथे येऊ शकत नाही. याचा पहिला अभ्यास करून मी त्या पद्धतीने चारा नियोजन केलं. आणि शेळींना सुद्धा मुख्य गरज असते झाडपाला. शेळ्या जशा आपल्या गाई म्हशींना हे गवतवर्गीय चारा जास्त लागतो, म्हणजे मका असू दे, ज्वारी असू दे किंवा हत्तीघास असू दे, हे त्यांना जास्त लागतं.
बर.
पण शेळ्यांचं उलट आहे, त्यांना झाडपाला जास्त लागतो. त्यामुळे मुख्य करून मी झाडपाला जास्त लावलेला आहे.
अच्छा.
माझ्या शेताच्या पूर्ण बाउंड्रीनं वेगवेगळी झाडं आहेत, कडुलिंब असो, आंबा, फणस, पिंपळ, अशी वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत जी शेळ्या ज्यांचा पाला खातात, अशी मी झाडं लावलेली आहेत.
अच्छा. खातात, हा.
आणि बाकीचं नियोजन म्हटलं तर मी वेगवेगळे प्लॉट तयार केले. त्यात एक प्लॉट दशरथ घासचा आहे, एक प्लॉट शेवग्याचा आहे, एक प्लॉट तुतीचा आहे, सुबाबूचे 3 प्लॉट आहेत.
अच्छा.
आणि ह्या प्रत्येक प्लॉटच्या बाउंड्रीला परत मी वेगवेगळी झाडं लावलेली आहेत.
हा.
मग म्हणजे जास्त करून जेवढा जास्तीत जास्त झाडपाला मला मिळेल याचे नियोजन मी करून ठेवलेलं आहे इथं.
हा. अच्छा. आता मोठे जनावर जे आहेत ते गवतवर्गीय पाला जास्त खातात. शेळी पालनामध्ये असे किती व्हरायटी आहेत त्या झाडाचं शेळी आपल्याला खाऊ शकतात, अशी किती व्हरायटी आपल्याला सांगता येतील सर?
नेमका आकडा मी नाही सांगू शकत, पण प्रचंड मोठ्या प्रमाणात शेळ्या या झाडपाला आवडतो त्यांना.
अच्छा.
आणि साधारण आपण अभ्यास केला किंवा नर्सरीतून, मी हे वन विभागाच्या नर्सरीतून झाडं आणली. मी सुरुवातीला मला सुद्धा माहीत नव्हतं कोणतं जांभूळ खातात, मला माहिती आहे, वड पिंपळ खातात, उंबर खातात, आपलं कडुलिंब खातात, बांबूचं खातात, अगदी नारळ झाडाचे हा सुद्धा पाला सुद्धा ते खातात, एवढं मला माहित होतं.
अच्छा.
पण आणखीन कोणतं आहे, मग अंजन कळलं मला.
हा.
त्याच्यानंतर आपलं विलायती चिंच जी म्हणतो ती चिंचेचा पाला असू दे, आणखी बरेच आहेत, बदामाचे झाड, हे सगळे झाड पाला ते खातात.
हा, हा. हा.
मला ते वन विभागाच्या नर्सरीत मी सरळ सरळ विचारलं, मला शेळी पालनासाठी झाडं पाहिजेत जी मी बांधाना लावणार आहे, ह्यातली ज्या पाला शेळ्या खातात ती झाडं मला द्या.
हा.
मग त्यातल्या लोक ते त्यांना पण बरं वाटलं, म्हणजे असं कोण विचारतं, त्यांनी व्यवस्थित माहिती दिली आणि त्यांनी त्या पद्धतीने मला झाडं दिली, ती मी लावली.
अच्छा.
अच्छा, आता
मी शेळ्या इथं आणून प्रत्यक्ष चालू करायच्या अगोदर 250 झाडं लावली होती माझ्या शेतात.
वा, म्हणजे पूर्व चाऱ्याचं तुम्ही नियोजन करून ठेवलं होतं.
हो हो हो.
आता मला सांगा, हिरवा चारा तर तुम्ही मुबलक लावलेला आहात, झाडपाला आपल्याकडे पुष्कळ आहे, याबरोबर सुका चारामध्ये काही इन्क्लूड केलात का आणि त्याचं नियोजन कसं करताय?
हा, सुका चारा ही सुद्धा एक गरज आहे शेळ्यांसाठी. 100% कंपल्सरी असं नाही आहे, पण तुम्ही जर देत असाल तर तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतात तिचे.
अच्छा.
फक्त सुका चारा कसा आहे, सध्या तरी आपल्याला बाहेरून विकत घ्यावा लागतो.
हम्म.
सुक्या चाऱ्यावर आपण स्वावलंबी होऊ शकत नाही सध्या तरी, मी तरी.
हा.
त्यामुळे मी काय करतो, बाहेरून ज्यावेळेस सीझन असतो फेब्रुवारी जानेवारीच्या दरम्यान, त्यावेळेस तूर भुसा, हरभरा भुसा असे चारे शेळ्यांसाठी स्टॉक करून घेतो.
हा. हम्म. नाही.
हां,
अच्छा, मग स्टॉक करण्यासाठी असं काय गोडाऊन टाईप काय सिस्टम काय लावली?
हो, आता एक आहे आपलं, मी कमी खर्च तुम्हाला दाखवतो. मी कमी खर्चात आपण एक केलेला आहे, बांबू उभारून शेड बनवलेला आहे, वरती पत्रा आणि साईडनं पूर्णपणे ताडपत्री मारली आहे.
हा. हा. बरं.
मोठं शेड केलेलं आहे आणि त्याच्यात माझ्या बऱ्यापैकी वर्षाचा चारा मी साठवू शकतो,
म्हणजे ऊन वारा काही टेन्शन नाही.
काही टेन्शन नाही.
बरं. आता पुढे जाऊयात. या शेळ्यामध्ये अनेक वेळा रोग येतात किंवा लसीकरण अतिशय महत्वाचे असतं, त्या लसीकरणाचं नियोजन कसं केलेलं आहे?
तुम्हाला म्हटलं तसं पहिलाच झटका मला PPRनं दिला होता, तिथून मी लसीकरण न चुकता करतोय.
हम्म. बरं.
आणि साधारण महत्त्वाच्या लसी ज्या आहेत, जे PPR, ET आणि TT, म्हणजे आपलं जे धनुर्वात म्हणतो TT, आणि तसंच FMD वगैरे पण आपण करू शकतो, जो शेळ्यात फार कमी प्रमाणात येतो पण केलेलं चांगलं असतं.
हम्म.
ह्या सर्व लसी मी देतो.
हम्म.
PPR आणि ET मी पावसाळा चालू व्हायच्या अगोदर देऊन टाकतो.
अच्छा.
म्हणजे साधारण माझं एप्रिल महिन्यात PPR देतो मी, मे महिन्यात ET देतो.
हम्म.
ET पावसाळ्याच्या अगोदर देणं कंपल्सरी आहे, कारण पावसात येणारा आजार आहे तो.
हम्म. हा.
पावसात चारा भिजलेला असतो, त्याच्यावर कीटकांचा हे असतो, प्रादुर्भाव असतो.
बरोबर.
तो चारा खाल्ल्यामुळे शेळ्यांना विषबाधा होते आतड्याला, ते होऊ नये म्हणून ET हे पावसाच्या अगोदर देणं गरजेचं आहे.
बरोबर. अच्छा.
आणि PPR हा आजार बऱ्याच कारणामुळे, खूप सारी कारणं आहेत PPR होण्यासाठी.
अच्छा.
त्यामुळे PPR हा 3 वर्षातून एकदा द्यावं म्हणतात, पण मला मी जी भीती घेतली सुरुवातीला, मी दरवर्षी देऊन टाकतो PPR.
अच्छा, हे सगळं तुम्ही स्वतः व्हॅक्सिनेशन करताय.
हो, स्वतः करतो,
या फील्डमध्ये एखादा रोग आला तर लगेच डॉक्टरांना बोलवण्यापेक्षा तुम्ही ते वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा थोडीफार माहिती घेतलेला आहे, याचा चांगला तुम्हाला फायदा होत आहे.
घेतलेली आहे. हो हो हो.
आता पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. या शेळी फार्ममध्ये जे पिल्लांचं संगोपन आहे, कारण मेन फायदा आपला तिथंच असतो, त्या पिल्लांचं संगोपन कसं करताय, त्याची व्यवस्था वेगळी आहे का की अजून काय?
पिल्लांच्या पिल्लांच्या बाबतीत असं म्हटलं तर तुम्ही म्हटलं तसं मुख्य उत्पन्न जे आहे आपले पिल्ले आहेत, त्यामुळं पिल्लांच्याकडून चांगले पैसे मिळायचे असतील तर तयारी पिल्लं आईच्या पोटात असल्यापासून करावी लागते.
बरं. हं.
ज्यावेळी शेळी गाभण आहे, साधारण 5 महिन्याचा तिचा गाभणचा काळ असतो, 3 महिने तिला झाले कमी किमान म्हणतो मी 3 महिने, म्हणजे शेवटचे 2 महिने गाभण काळातले तिला खुराक वगैरे चांगला ठेवावा लागतो, जेणेकरून ती पिल्लू जे वाढवत आहे तिच्या पोटात ते सशक्त जन्माला येईल आणि तिला उद्या दूधही भरपूर असेल.
हां. हं. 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 अच्छा.
जर ह्या 2 गोष्टी झाल्या तर त्या पिल्लू जन्मल्यानंतर तुम्हाला फारशी मेहनत घ्यावी लागत नाही.
हां. बरं.
जर पिल्लू सशक्त जन्मला आणि आईला दूध भरपूर आहे तर ते पिल्लू चांगली वाढ घेणार, चांगलं ग्रोथ घेणार, हे हमखास आहे.
हां.
मग तुम्हाला वरून वेगळं कुठलं टॉनिक किंवा आणि काय मेहनत घ्यायची तशी आवश्यकता नाही आहे.
हं. आवश्यकता.
तरीसुद्धा जर गरज पडली तर पिल्लांना
हां. हां.
एक 20-25 दिवसानंतर, मी तर 15 दिवसानंतर जो आपण भरडा म्हणतो किंवा खुराक म्हणतो तो त्यांच्यासमोर ठेवायला चालू करायचा.
हा.
ते सुरुवातीला लगेच खात नाहीत, पण तोंड लावून चघळून ते शिकता, हा त्यांना सवय लागायला चालू होते.
हा. तेच. अच्छा.
मग पिल्लांना कुठला खुराक द्यावा तर गहू आणि शेंगदाणा पेंड हे दोन महत्वाचे घटक आहेत पिल्लांच्या खुराकामध्ये. हे दोन घटक तुम्ही मुख्यत्वे ठेवा आणि इतर मग काही तुम्हाला जे शक्य असेल तर द्या, किंवा नाही दिलं तरी चालतं.
आता मी अनेक फार्मवरती बघतोय गाईचं दूध देखील त्यांना दिलं जातं वजन वाढीसाठी.
बरोबर आहे. हे जर तुमच्या शेळीला दूध कमी राहिलं तर तुम्हाला बाहेरून दूध देण्याशिवाय पर्याय नाही आहे आणि मग त्या केसमध्ये गाईचं दूध हे पिल्लांसाठी चांगलं समजलं जातं.
हा. पर्याय चांगला आहे.
हो, आणि ते तुम्ही जसं द्याल तसं मग पिल्लं चांगली ग्रोथ घेतात.
आता मला महत्वाचं सांगा, या शेळी फार्ममध्ये सुरुवातीला शेडची जी रचना आहे ती कशा पद्धतीने केला, म्हणजे अगदी दिशा असेल, त्याची लांबी रुंदी असेल, त्यानंतर त्याच्यावरती किती खर्च करायला पाहिजे सुरुवातीच्या काळामध्ये?
हां, सुरुवातीच्या काळामध्ये शेडवर कमीत कमी खर्च केला पाहिजे, पण इतका तर नक्कीच केला पाहिजे की जेणेकरून आपले आत जनावर व्यवस्थित राहतील, त्यांना कुठलीही गैरसोय होणार नाही.
हा. हा.
म्हणजे कमी करताना एक काळजी घ्या की बाबा गरजेच्या गोष्टी तर कमीत कमी आल्या पाहिजेत.
आल्या पाहिजे. हा.
हां, पण आपला गोटा अगदी मी म्हणतो पंचतारांकित किंवा हायफाय करण्याच्या नादात फार खर्च पण करू नका, कारण मुख्य खर्च आपला परत शेळ्यांच्यावर करायचा आहे.
बरोबर.
बरं, मी जे केलं ते मी पूर्व पश्चिम असा माझा गोटा ठेवलेला आहे.
अच्छा.
दोन्ही बाजूला ढाळ आहे, मध्ये 12 फूट उंची आहे आणि कडेला 10 फूट उंची आहे.
हा. अच्छा.
आणि साधारण 20 बाय 25, सॉरी 50 बाय 25 असा माझा गोटा आहे.
बर.
आणि बाहेरच्या बाजूला मी 50 बाय 25 अशी त्यांना मुक्तपणे फिरता यावं म्हणून जागा केलेली आहे.
अच्छा.
म्हणजे शेळ्या जशा पत्र्याच्या खाली म्हणजे शेडमध्ये जेवढं अंतर जागा फिरतात तेवढंच अंतर त्यांना बाहेर सुद्धा फिरायला मिळावं अशा पद्धतीनं मी ते व्यवस्था त्यांना तिथं केलेली आहे.
सूर्यप्रकाश. अच्छा.
आणि यासाठी खर्च मी कसं मी टप्प्याटप्प्यात करत गेलो. सुरुवातीला फक्त वरती पत्रा मारून साईडला चेनलिंकची जाळी मारून मी चालू केलं.
हा. अच्छा.
त्याच्यानंतर मला जसं जमलं तसं मी आतले कप्पे तयार केले. साईडला थोडंसं कसं इथं चोरीमारीचं जरा प्रमाण जास्त आहे, त्यामुळे साईडहून त्याला पॅक करणं ह्या कामं मी नंतर नंतर करत गेलो.
अच्छा.
त्यामुळे एकत्र खर्च जरी नसला तरी मला एक 5 ते 6 लाख रुपये ह्या शेडला खर्च आलेला आहे.
हा, चालेल. अच्छा, आतमध्ये पण काही कंपार्टमेंट केलेला?
आतमध्ये कंपार्टमेंट केलेले आहेत माझे, 8 कंपार्टमेंट आहेत, 4 ह्या बाजूला, 4 ह्या बाजूला, मधून फिरण्यासाठी आपल्याला अशी जागा आपण ठेवलेली आहे.
अच्छा. अच्छा, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे टप्प्याटप्प्यात जे तुम्ही आता शेड दिसतंय ते शेडमध्ये एक 6-1 लाख रुपये आतापर्यंत गुंतवणूक आहे 5 वर्षामध्ये.
साधारण तेवढे झालेले आहे. हो,
अच्छा. आता शेळींच्या तुलनेत आता शेळ्या जवळपास 30-35 तुमच्याकडे शेळ्या आहेत, त्याचा जर जमा खर्च आपण जर बघितला, कारण शेवटी हा सगळा व्यवसाय करायचा तो आपल्याला किती प्रॉफिट राहील किंवा किती यातून इन्कम येईल यासाठी, तर आता थोडंसं आपण या सगळ्यावरती होणारा खर्च, त्यातून मिळणारा नफा याच्यावरती थोडासा सविस्तर सांगा, म्हणजे नवीन याच्यामध्ये नक्कीच प्रेरणा मिळेल, करावं की नाही इथून सुरुवात आहे अशा नवीन शेतकऱ्यांसाठी.
हा माझा खरं तर आवडता विषय आहे आणि कदाचित मी तुम्हाला थोडा निराश करेन या बाबतीत, कारण तुम्हाला मी जसं बोललो माझं यूट्यूब चॅनल आहे ज्याच्यावर मी फक्त शेळीपालनबद्दल बोलत असतो, त्यावर सुद्धा हा विषय मी बरेचदा रिपीट बोललेलो आहे.
<laughs> हा. अच्छा.
शेळीपालनात नेमकं उत्पन्न किती असा प्रश्न मला बरेच लोक विचारतात आणि मी त्यांना सांगतो नेमकं असं काही नाही आहे, पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे की तुम्ही कोणत्या परिस्थितीमध्ये ते शेळीपालन चालू करत आहात, कोणती तुम्ही जात सांभाळत आहात, तुमच्याकडे चारा कसा उपलब्ध आहे, तुम्ही चाऱ्यावर किती खर्च करत आहात, तुम्ही शेळ्या सांभाळण्यावर किती खर्च करत आहात, आणि सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा घटक म्हणजे तुम्हाला तिथं मार्केट कसं उपलब्ध आहे.
हां. बरं. हां. बरोबर. अच्छा. हां.
म्हणजे तुम्हाला शेळ्या घेऊन लांबवर जावं लागतं का विकायला, का तुमच्या इथे गिराईक येतं?
हं.
बरं ठीक आहे, तुमच्या इथे येऊन घेऊन जातात, पण ते गिराईक चांगल्या रेटने घेते का?
हां.
चांगल्या म्हणजे तुम्हाला परवडते अशा रेटने घेते का, का तिथं फार बार्गेनिंग वगैरे होते किंवा दर कमी केला जातो, हे होतं.
अपेक्षा.
हे प्रत्येक घटक प्रत्येक ठिकाणी बदलत आहे.
बरोबर.
त्यामुळे कुणी एखादा जर म्हणत असेल की एक शेळी आहे, तिला 6 महिन्याला 2 पिल्ली, वर्षाला 4 पिल्ली, त्यातलं एखादं मेलं समजा 3 जगली, तुम्ही ती पिल्लं 7-8 हजार विकला म्हणजे एक शेळी तुम्हाला 24,000 उत्पन्न दिली, त्यात शेळीचा खर्च एक 10-12 हजार, म्हणजे 10-12 हजार निव्वळ प्रॉफिट राहिला. तर मी माफ करा मित्रांनो, हे फसवा आहे, खोटं आहे. मी स्वतः 5 वर्ष याच्यात राबलेलो आहे. त्यामुळे अशी कुठलीही आकडेवारी जर मिळत असेल तर माझा तर त्या आकडेवारी विश्वास नाही, कारण प्रत्येकाची आकडेवारी ते वेगळी असणार आहे.
हां. हां. वेगळे.
एक ठोकताळा फिक्स असा कोणी देऊ शकत नाही.
बरोबर.
फक्त हे परवडणार आहे का नाही, कारण बरेच प्रश्न मी हे जे आता बोललो त्यानंतर मला दुसरा प्रश्न लगेच येतो की मग शेळीपालन परवडतं का नाही?
हां.
तर नक्कीच परवडतं, फक्त तुम्ही कशा पद्धतीने करणार आहे ह्याच्यावर तुम्हाला परवडणार आहे का नाही हे ठरणार आहे.
हां. अतिशय महत्वाचं आहे.
मी जे आत्ता जे वेगवेगळे फॅक्टर म्हटलो, बाबा चारा, तुमचं शेळीवरचा होणारा खर्च, तुमची शेळीवरची मेहनत आणि तुमचं मार्केटिंग आणि तुम्ही कोणती जात सांभाळत्या, ह्या जर सर्व गोष्टींचा तुम्ही पूर्व अभ्यास केला, तुम्ही जिथं काम करणार आहे तिथं तुम्हाला ह्यातले कोणती गोष्ट केल्यानं जास्त पैसे मिळणार ह्याचा जर तुम्ही पहिला विचार केला आणि त्या पद्धतीनं हे चालू केला तर तुम्हाला नक्की पैसे मिळणार आणि परवडणार आहे.
हां. हां. हं. हां. हां. बरोबर.
पण शेळी पालनामध्ये उतरणारे लोक हे 2 प्रकारचे असतात, एक असतात गरजू आणि दुसरे असतात हौशी.
हां, हां. हां. अवश्य.
100 लोक जर दरवर्षी शेळी पालनात असेल तर 10 लोक गरजू असतात आणि 90 लोक हौशी असतात.
अच्छा.
आणि हौशी लोकांचं शेळीपालन एक वर्ष 2 वर्षात बंद पडत असतं.
हं, हं.
त्यामुळं बरेच लोक शेळीपालन करू नका. मला सुद्धा सुरुवातीला करताना शेळीपालन करू नको, मी चालू केलं तर बंद पडलं, किंवा ह्यानं अमुक ह्यानं चालू केलं तर एवढ्या दिवसात बंद पडलं, तू कशाला चालू करायला, हे सल्ले मिळतात आपल्याला.
हं. हं. बरोबर.
त्यामुळं आपण सर्व काय विचार करून पूर्ण अभ्यास करून मगच पहिली शेळी आणणं हे महत्वाचं आहे.
हं, हं.
तर मग तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल.
अच्छा. आता एखाद्या शेतकऱ्याला सुरुवात करायचं आहे, एकदम कमी भांडवल आहे, अशा शेतकऱ्यांनी सुरुवातीला किती प्राण्यापासून सुरुवात करायला पाहिजे आणि शेडवरती किती खर्च करायला पाहिजे सुरुवातीला?
प्राण्यांची संख्या म्हटलं जर तुम्हाला जसं मी होतो की बाबा शेळीपालन असो किंवा इतर कोणतंही पशुपालन असो त्याच्याबद्दल शून्य माहिती आहे, तर त्यांनी पहिलं वर्ष 5 ते जास्तीत जास्त 10, मी तर म्हणतो 5च शेळ्या सांभाळाव्या.
हां. बरोबर. 5 शेळ्या.
5 शेळ्या एक बोकड त्यांनी सांभाळावं. पूर्णपणे त्या 5 शेळ्यांचा व्यवस्थित अभ्यास करावा की त्यांना या वर्षभरात काय आजार आले, जे काही आपल्याला सांगितलं जातं की 6 महिन्यात शेळी गाभ राहत जाते, 5 महिने तर तिचं गाभण काळ आहे, पण एका महिन्यानंतर पिल्लू दिल्यानंतर लगेच ती गाभ जाते का?
हं. बरोबर. बरोबर.
तर हे जाते म्हणणं सोपं आहे, पण ते ॲक्च्युली जात नाही आहे.
हं.
3 ते 4 महिने ती त्याच्यानंतर घेते तिची पूर्ण रिकव्हरी व्हायला आणि मग ती गाभ जाते.
हं. बरोबर.
मग तो पिरियड चालला, तो मधला जो 3-4 महिने तो ती आपल्याला काहीच उत्पन्न देत नाही ना, तो पिरियड आपण कसा मॅनेज करतोय, ह्या सर्व गोष्टींचा ज्यावेळी तुम्हाला पूर्ण अभ्यास होईल त्यावेळेस तुम्ही संख्या वाढवा.
बरोबर. हं. हां.
तोपर्यंत 5 ते 10 मध्ये तुम्ही काम करावं.
बरोबर.
आणि सगळ्यात मोठा फॅक्टर जो आहे आकडा, शेळ्या किती सांभाळा हा आकडा ठरवताना, तर तुमच्याकडे चारा किती उपलब्ध आहे, तुम्ही स्वतः किती चारा निर्माण करू शकताय, स्वतः किती चारा तुमच्या इथं उगवू शकताय, तो किती शेळ्यांना पुरणार आहे, त्याच्यापेक्षा जास्त शेळ्या तुम्ही करू नका.
हां. हां. हं. बरोबर. करू नये.
ही चूक मी केलेली आहे आणि ह्याचा धडा मी घेतलेला आहे, पश्चाताप मला झालेला आहे या गोष्टीचा.
अच्छा.
चाऱ्यापेक्षा माझ्या शेळ्या जास्त झाल्या होत्या.
हां.
आत्ताच्या माझ्या शेळ्या तर माझ्या 80 शेळ्या होत्या एकेकाळी, आणि त्यावेळेला शेळ्या खराब होणे, पिल्लांची मरतूक होणे, पिल्ली अजिबात चांगली तयार झाली नव्हती, तेव्हा मला पिल्लांच्यातून पैसे मिळाले नाहीत.
बापरे! हां. बरं. हं, हं.
हा अनुभव मी घेतला आणि नंतर मग मी माझी शेळ्यांची संख्या कमी केली आणि आता जसा माझ्याकडे चारा आहे तसा मी शेळ्या ठेवल्यात.
हां. अच्छा.
उलट अजून मी 10 जास्त सांभाळू शकतोय, पण मी सध्या नाही, मी 10 कमीच ठेवून काम करत आहे.
बरोबर. बरोबर.
हा फॅक्टर सगळ्यात महत्त्वाचा आहे.
बरोबर.
आता दुसरं जे शेडचं म्हटलं, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शेड कमीत कमी खर्चाचं असावं.
हां. हां.
जर तुम्ही शेजारीच राहणार असाल तर फार काय त्याला सिक्युरिटीची गरज नाही आहे, म्हणजे त्याच्यावर खर्च करण्याची गरज नाही आहे.
हां. बरोबर.
फक्त शेळ्यांना तुम्ही बंदिस्त करणार आहे ना, तर मोकळं फिरण्यासाठी एक थोडीशी जागा पाहिजे.
हं. अच्छा.
कायमच आत अंधारात किंवा खोलीत बांधून ठेवले असं नाही पाहिजे शेळ्यांना.
हं.
त्याच्यामुळे थोडासा मानसिक ताण येतो शेळ्यांच्यावर, मग त्या तशा तयार होत नाहीत पुढे जाऊन.
अच्छा.
त्यामुळे थोडंफार पाय मोकळं करण्यासाठी किमान जेवढं तुम्ही आत शेड आहे तुमचं तेवढंच बाहेर मोकळी जागा अशा पद्धतीने चेनलिंग मारून तुम्ही शेड तयार करू शकता.
हं. हं. अच्छा. सर, मला आता शेवटच्या प्रश्नाकडे जाऊयात. तर 5 वर्ष झालं तुम्ही प्रत्येक टप्प्यावरती काही ना काहीतरी या फार्ममध्ये शिकताय आणि नवीन त्याच्यामध्ये ऍड करत असताय. शेवटी एक सांगा की बाबा प्रतिवर्षी मला सरासरी या व्यवसायातून एवढं कष्ट घेतल्यानंतर किमान एवढं निव्वळ नफा राहतोय असा सर्व शेतकऱ्यांना सुद्धा अपेक्षित असते व करतात, मग किती एक रक्कम अपेक्षित असते?
अपेक्षित रक्कम सांगू का जेवढी मिळते तसं?
<laughs>
अपेक्षित रक्कम मला तर मी ज्यावेळी यात पडलो त्यावेळेला वर्षाला एक 10 लाख रुपये मिळतील अशा अपेक्षेने मी आलो होतो.
हा. <laughs> बर.
आणि मला खात्री आहे बरेच जण जे शेळी पालनात येतात त्यांच्याकडे असाच काहीतरी एखादा आकडा असतो, फार मोठा आकडा असतो आणि तो आकडा स्वप्नवतच आहे, तो तसा काय इथं होत नाही तेवढं.
हा. मोठा आकडा असतो. हा. हम्म.
पैसे मिळतात का तर मिळतात. मगाशी म्हटलं तर बरेच फॅक्टर आहेत त्याच्यानं पैसे कमी जास्त होऊ शकतात, पण तुम्ही साधारण एक 20 ते 25 शेळ्या सांभाळत असाल तर एक 2 ते 2.5 लाख रुपये वर्षाला मिळावेत.
हम्म.
म्हणजे त्याच्यावर मिळतील का नाही मिळतील हे तर तुमच्या नियोजनावर आहे सगळं काही, पण मिळावेत 2 ते 2.5 लाख रुपये असं आहे.
हम्म.
आणि ते तुम्ही ओव्हर the period जसं तुम्ही चालू केल्यानंतर अभ्यास करत जाता तसं हळूहळू मिळतील. पहिले मी म्हणतो 1000 दिवस काहीच मिळणार नाही असं धरूनच एका उतरा.
बरं.
पहिले 1000 दिवस म्हणजे 3 वर्ष, त्याच्यानंतर तुम्हाला 2 पैसे मिळायला चालू होतील.
3 वर्ष. हम्म.
मग हे मनात ठरवून तशी तयारी करून मगच ह्या क्षेत्रात या.
बरोबर. सर, आणि एक महाराष्ट्र शासनाकडून किंवा गव्हर्नमेंटकडून या व्यवसायासाठी काही अनुदान आहे का? कारण मध्यंतरी 10 शेळी 1 बोकड वगैरे असे योजनांची चर्चा असायची, तसं खरंच योजना आहे त्यासाठी?
आहेत, जिल्हा परिषदकडून 10 शेळी 1 बोकड अशा योजना चालवल्या जातात आणि तुम्ही बघू शकता, म्हणजे बऱ्याच लोकांना त्या मिळाल्या आहेत, पण त्यांनी ते टिकवू शकले नाही असं मी पाहिले. याच्यात शासनाला दोष देऊ शकत नाही आपण, कारण शासन योजना देईल ते आपल्याला योग्य रीतीनं अंमलबजावणी करणं आपण कमी पडतोय असा अर्थ आहे त्याचा.
अच्छा.
पण तुम्ही घेऊ शकता. सध्या NLM आहे, NLM मध्ये 100 शेळ्या प्लस 5 बोकड पासून 500 शेळ्या प्लस 25 बोकड अशी तुम्हाला ती स्कीम आहे. 100 शेळ्यांना 10 लाख रुपये अनुदान मिळते.
अच्छा.
पण म्हणून नवीन शेळी पालक जे नवीन उतरतात त्यांनी लगेच 100 शेळ्यांच्याकडे जाऊ नये. मगाशी मी म्हटलं तर 5 ते 10चा अनुभव घेतल्याशिवाय संख्या वाढवू नये.
बरोबर.
100 शेळ्याचा करणे, अनुदान घेणे आणि परत ते अनुदानाचे पण पैसे निघून जातात आणि आपल्या खिशातले पण पैसे निघून जातात, असे सुद्धा अनुभव आलेले आहेत लोकांना. हे सर्व काही आहे, स्कीम आहेत, अनुदान आहे, सगळं काही चांगलं आहे. शेळीपालनाच्या बाबतीत शासन बरंच पॉझिटिव्ह आहे आणि सकारात्मक दृष्टीने बऱ्याच योजना आणत आहे. तुम्ही त्या योजनांचा लाभ घ्या, पण स्वतःकडून पहिला पूर्ण पूर्वतयारी असेल तरच त्या गोष्टीला हरकत.
अगदी बरोबर. प्रत्येक तुमचं वाक्य ना वाक्य अगदी डोक्यात गेला पाहिजे आणि त्या पद्धतीनं अंमलबजावणी नवीन व्यवसाय करत असाल तर हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणखी एक महत्त्वाचा शेवटचा प्रश्न आहे. सध्या हा फार्म ज्या ठिकाणी आहे, हा जर संपूर्ण एरिया बघितला तर इथं सगळीकडे M.I.D.C आहेत, मोठमोठे कारखाने आहेत आणि अशा संपूर्ण भौगोलिक परिस्थिती असणाऱ्या या वातावरणामध्ये सुद्धा या साहेबांनी शेती मात्र राखलेली आहे आणि त्या शेतीमध्ये हा पशुपालन व्यवसाय चालतोय. सर, एक अलीकडेच एका फिल्ममध्ये एक वाक्य होतं, शेती राखायची असते, शेती विकायची नसते.
हां, विकायची नसते.
तसंच अगदी तुम्हाला सुद्धा इथं ऑफर आले असतील ह्या जागेसाठी, कारण हे सगळं M.I.D.C area आहे.
हो हो.
काय सांगाल, ही शेती सुद्धा तुम्ही तेवढ्याच मजबूत पद्धतीने इथं राखून ठेवलं आणि ते चालवत आहे पुढं?
खरं तर यासाठी मी माझ्या आई वडिलांचे धन्यवाद मानेन, कारण ही शेती वगैरे माझ्या वडिलांनी घेतलेली आहे. आई वडिलांनी ही घेऊन ठेवली म्हणून मी आज इथं काहीतरी करू शकतोय. कारण आजचे जे रेट चालू आहेत त्याच्यात मला तर नवीन शेती घेणं शक्य नव्हतंच.
बरोबर.
आणि तुम्ही म्हटला तसं मी फक्त ह्या तत्वावर आहे की बाबा शेती राखायची आहे, विकायची नाही आहे. बरेच ह्या आता आमच्या तुम्ही पाहता अगदी लागूनच एक मोठी कंपनी आहे, त्यांच्याकडून देखील माझ्या वडिलांना ऑफर आल्या होत्या किंवा आणि इतर लोकांच्याकडून ऑफर आल्या होत्या की M.I.D.C लागून तुमची शेत जमीन आहे, आम्हाला विका. पण ती वडिलांनी विकली नाही आणि मी सुद्धा वडिलांच्या विचाराशी सहमत आहे, ही शेती आपण विकली नाही पाहिजे.
बरोबर.
मला सुद्धा बरेच जण म्हटले तू हे शेळीपालन वगैरे एवढ्या चांगल्या ठिकाणी का करतोस, तिथं गोडाऊन काढ आणि भाड्याने दे, वर्षाला भाडं खात निवांत बसशील. म्हटलं काही मेहनत न करता. आणि खरंच आहे, मी जर इथं गोडाऊन काढलं तर मला कोणतीही मेहनत न करता वर्षभर माझा घर खर्च निघेल, एवढे पैसे मला 100% इथून येतील.
बरोबर. हां.
पण आपल्याला आपण शेतकरी आहे मित्रांनो, आणि शेती जगली तरच आपण जगणार आहे. हा विचार आता मला माहिती आहे, भविष्यात शेतीशिवाय पर्याय नाही आहे. तुम्ही किती जरी शेतीपासून आता लांब पडून शहराकडे गेला असला, उद्या तुम्हाला शेतीकडे परत यावं लागणार आहे. सुरुवात आम्ही केलेली आहे, तुम्ही सुद्धा उद्याच आमच्या सोबत याल याची खात्री आहे मला.
नक्कीच सर, तुमचा फक्त प्रवासच नाही तर तुमच्या प्रत्येक विचारामध्ये सुद्धा एक भावनिक टच आहे, शेतीविषयक असणारं प्रेम आहे. त्याचबरोबर तुम्ही करत असलेल्या व्यवसायामध्ये तर तुम्ही आता सध्या तज्ञच आहात. गेल्या 5 वर्षापासून व्यवसाय करताय, पण त्या अगोदरचा पूर्व अभ्यास सुद्धा तुमचा प्रचंड आहे. नक्कीच अनेक नवीन शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी हा प्रवास ठरणार आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला काय वाटतंय संदीप सरांच्या या व्यवसायाबद्दल आणि इथल्या शेतीबद्दल? नक्कीच कमेंट करा. आणि आता वेळ झाली इथंच थांबण्याची, पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा संचित TV news. धन्यवाद.